नमस्कार मंडळी, आपण माणसांना अनेकदा बोटीतून प्रवास करताना पाहिलं असेल, पण आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलेलो आहे जिथं आपण आपल्या कार सकट बोटीतनं प्रवास करू शकतो. आता आम्ही guhagarहून ganpatipuleला निघालोय. त-, वाटेत तवसाळ ते जयगड आम्ही जेट्टीतून प्रवास करतोय. आम्ही हा प्रवास Suvarnadurg ship shipping and marine सर्व्हिसेसने करतोय. जेट्टीमधून आपण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त प्रवास करू शकतो. अशा फेरी बोटचा उपयोग जवळच्या आणि लांबच्या प्रवासासाठी करता येतो.
तर मंडळी, bunny आपल्याला आता jetty दाखवतोय. जेट्टीने प्रवास तर करतच आहोत, तो आपल्याला आता मागे दाखवतोय. मागे केबिन आहे आणि त्याच्यावरती बाल्कनी आहे, तिथे बसायला मस्त अशी जागा आहे. तर आता आपण तिथे बघूया. इथे पहा, सेल्फीवाल्यांसाठी अत्यंत भारी असा एक पॉइंट आहे. मस्त समुद्राच्या वरचा वारा वाहतोय, सूर्यप्रकाश आहे, फोटो काढणाऱ्यांसाठी भरपूर मस्त जागा आहे. इथे फोटो सेशन ऑलरेडी चालू झालेलं आहे. मस्त bunny खुश आहे एकदम. आता हा जो प्रवास आहे हा जयगडला लवकरच आपण पोहोचणार आहोत. तुम्ही बघू शकताय की समुद्राच्या लाटा, ही जयगडची बोट जयगडच्या दिशेने आपल्याला जाताना दिसतीये. इथे सेफ्टी आहे त्यामुळे आपल्याला पुढे जाऊन बघता येत नाहीये, पण मस्त असं आपल्याला व्ह्यू दिसतोय, पाण्याचं असं एक अथांग हे दिसतंय. फोटो सेशन चालू झालेलं आहे इथे परत एकदा. bunny तर समुद्र सोडायलाच तयार नाहीये. मस्त आता फोटो काढले जात आहेत. पोजेस पोजेसचा विचार चालू आहे. मस्त वाटतंय बनीला, खूप आनंद. बनीने खूप एन्जॉय केलेलं आहे सगळं. आता राहुल मामा आहे बनीचा, तो फोटो काढतोय. अरे बापरे, पण पाडापडी केली तिने तिथे आणि आता फोटो काढतोय तो आमचे. मागे बघताय तुम्ही, माणसं पाहताय तिकडे तिकडे. आता बोट आलेली ऑलरेडी जयगडच्या दिशेने यायला लागलीये. तर bunny सांगतोय त्याला खूपच भारी वाटलेलं आहे आणि अजून थोडा प्रवास करायचा का असं तो विचारतोय, पण तसं होणं शक्य नाहीये कारण जयगडच्या तिथे ऑलरेडी आम्ही पोहोचत आलेलो आहोत. थोडासाच आता प्रवास आहे. हा जो प्रवास आहे तवसाळ ते जयगड अगदी पाच मिनिटाचा प्रवास आहे, पण भरपूर अंतर आपण तिथे कापतो. बाय रोड जास्त होतं, पण जेट्टीने आपल्याला लवकरच आपण वेळ कमी आपल्याला लागतो आणि आपण आपल्या डेस्टिनेशनला लवकरात लवकर पोहोचू शकतो. तसेच वेगळ्या एक प्र-, पद्धतीने प्रवास केल्यामुळे आनंद आहे. जयगडला आपली बोट पोहोचलेली आहे. त्याच्या आधी बनीला आपल्याशी काहीतरी बोलायचंय, तर आपण बघूया.
नमस्कार, मी बनी. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच कळवा. तु- तसेच तुमचे काय सजेशन असतील तर मला कॉमेंटमध्ये लिहा. माझ्या you tube चॅनलचं नाव bunny the vlogger ninety nine. अशाच माझ्या व्हिडिओसाठी please like and subscribe to my channel. Thank you.